नमस्कार मित्रांनो, तुमचं खूप खूप स्वागत. मित्रांनो, सध्या मी yeola Lasalgaon मतदारसंघामध्ये आहे व थोड्या वेळापूर्वी या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार साहेब यांची या ठिकाणी सभा झालेली आहे व आपल्याबरोबर yeola Lasalgaon मतदारसंघातील खेड्यापाड्यातून या ठिकाणी आलेले कार्यकर्ते आहेत, त्यांच्यासमवेत आपण एकंदरीत प्रतिक्रिया त्यांच्याकडून जाणून घेणार आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओ बघा, व्हिडिओ व्हिडिओ लाईक करा, शेअर करा व मित्रांनो प्लीज चॅनलला जर सबस्क्राईब केलेले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वप्रथम सर्व खेड्यापाड्यातून आलेले कार्यकर्ते असेल सर्वांचं मी स्वागत करतो. अ, दादा नमस्कार. अ, काय पवार साहेबांची सभा झाली, एकंदरीत मतदारसंघामध्ये परिस्थिती कशी आहे?
परिस्थिती यावेळेस परिवर्तनाची आहे. ज्या भुजबळ साहेबांकडे जो दलित मागासवर्गीय समाज होता, मुक्तिभूमीच्या एकूण नावाखाली जो आंबेडकरी समाज त्यांच्याबरोबर असायचा, परंतु गेल्या दोन ते अडीच वर्षापासनं त्यांच्या करण्या आणि कथनेत मोठा बदल झालेला आहे. आंबेडकरी समाजाच्या विविध मागण्यासाठी, विविध प्रश्नासाठी आम्हाला स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाच्या वतीने ह्या येवला तालुक्यात, या मतदारसंघात लोकांच्या समाजासाठी वेगवेगळे प्रकारचे आंदोलन करावे लागले. त्यामध्ये रस्ता रोको असतील, मोर्चा असतील, धरणे असतील, निदर्शनं असतील, किंबहुना आमरण उपोषण सारखं आमचे आंदोलन झाले. एवढ एवढ एवढेच नव्हे तर चौतीस दिवस ज्या टायमाला आमच्या दलित कुटुंबाचं आंदोलन चाललं त्यावेळेस भुजबळ साहेबांनी तिकडे ढुंकूनही पाहिलं नाही. त्यावेळेस आमच्या मदतीला आम्हाला न्याय देण्यासाठी आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील हे येवल्यात आले होते, राजरत्न आंबेडकर साहेब आले होते. त्यावेळेस आमच्या त्या कुटुंबाला न्याय मिळाला. आणि हा सगळा रोष घेऊन हे सर्व लोक आता महाविकास आघाडी बरोबर आहे, पवार साहेबांच्या कार्यकर्तृत्वावर विश्वास ठेवून आहे. एवढंच नव्हे तर टप्पा क्रमांक दोन मुक्तिभूमीवरचा त्याचं उद्घाटन होऊन जवळजवळ पाच ते सहा महिने होऊन गेले. त्या ठिकाणी जवळजवळ तीस कर्मचारी हे भरायचे होते, परंतु भुजबळ साहेबांना पुढे निवडणूक दिसली, दलित समाजाचे तरुण मुलं दिसले नाही, त्यांचा रोजगार दिसला नाही आणि त्यांनी ते काम अधुरं ठेवलं. त्यांचा देखील मोठ्या प्रमाणात रोष आहे.
न्याय मिळाला म्हणजे नेमकं काय झालं? तुम्ही जे गुणरत्न आंबेडकर व जरांगे पाटील या ठिकाणी आले होते, न्याय मिळाला म्हणजे नेमकं काय झालं?
जे दोन आमचे कर्मचारी अधिकारी म्हणून ज्या मुक्तिभूमीवर काम करत होते, कुठल्याही प्रकारची त्यांना नोटीस दिली नाही. किंबहुना भुजबळ साहेबांच्या एका राष्ट्रवादी काँग्रेसच्या शहर अध्यक्षाच्या पत्रावर त्यांचं आधी निलंबन केलं गेलं. एवढंच नव्हे तर भुजबळ साहेबांनी स्वतःची शिफारस करून त्यांना कामावरून बडतर्फ केलं. जो कुटुंब गेल्या नऊ दहा वर्षापासून ज्या मुक्तिभूमीवर प्रामाणिकपणे बाबासाहेबांची आणि बुद्धांची सेवा करायचा आणि त्या कुटुंबावर अशा प्रकारची झालेली कारवाई ही कोणालाच पटली नाही. आणि म्हणून त्या अनुषंगाने त्या कुटुंबाने न्याय मागण्यासाठी येवला विंचूर चौफुलीवर जाहीर निदर्शन केली होती. चौतीस दिवस ते आंदोलन चाललं. त्यावेळेस महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी तिथं भेटी दिल्या, परंतु एक मोठा राज्यातला नेता असल्यामुळे अधिकारी लोक घाबरत होते, किंबहुना त्यांना मदत करत होते. ज्यावेळेस जरांगे पाटील आले आणि राजरत्न आंबेडकर साहेब आले, त्यांनी रात्रीच्या वेळेस कलेक्टर साहेबांना फोन लावला, पालकमंत्री भुसे साहेबांना फोन लावला, त्यांना त्याचं सदर कारण विचारलं. त्यावेळेस कलेक्टर साहेबांनी सांगितलं की हे अन्यायकारक आहे, हे चुकीचं आहे, मला ह्या खोलात माहीत नव्हते. अक्षरशः हा प्रकार जो होता तहसीलदार साहेबांनी आणि प्रांतांनी वरिष्ठांना कळवायला पाहिजे होता, परंतु साहेबांच्या मनमानीनुसार किंबहुना त्याच्या दबावापोटी या अधिकारी सुद्धा बघ्याची भूमिका पाहत राहिले.
प्रश्न सॉल्व्ह झाला.
प्रश्न सॉल्व्ह झाला.
खूप खूप धन्यवाद. आपल्याकडे काही महिला पण या ठिकाणी आले. अं, ताई नमस्कार, आपण कुठून आले?
येवल्यातून.
काय नाव?
अ, माझे नाव आशा राजेंद्र आहे. मी स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाची महिला तालुका.
आपलं मनोगत थोडक्यात, एकंदरीत मतदारसंघातली परिस्थिती कशी?
आज जे काही अ, पवार साहेब पवार साहेब येवला या इथे आले, त्यांचे भाषण ऐकून आणि एकंदरीत आपलाच असा विजय आहे, तुतारी ही वाजणारच आहे. आणि आम्ही महिला देखील अ, अ, माणिक भाऊंना पुरुषांच्या समेत समान महिला सगळ्या ह्या खांद्याला खांदा लावून माणिक भाऊंचा हा विजय आम्ही करणार आहोत. म्हणून सर्वांना सांगू इच्छिते की सगळ्यांनी आपण अ, जातभेद न मानता माणिक भाऊंना चांगल्या पद्धतीने आणि भरपूर मतांनी विजय करावा अशी मी सगळ्यांना कळकळीची विनंती करते.
ही खूप चुरशीची लग- लढत आहे. मेन म्हणजे अगदी कोणी तर म्हणता अगदी म्हणजे खूप टक्कर, अगदी काटेची टक्कर आहे. तर अं, काय आता ही लढत कशी होणार नाही?
आता ही आमची वनवेच आहे, कारण ना अ, आमचाच विजय आहे असं सांगितलं तरी काय वावगं ठरणार नाही, कारण आता भुजबळांनी त्यांचं त्यांचं चंबुगबाळ आवरलं तरी चालेल.
अं, ताई, आपण कुठून आला?
अ,
तुम्ही कुठून आले? काय एकंदरीत कशी परिस्थिती?
पाहिजे नाही.
अं, ताई, तुम्ही कुठून आले?
मी विंचुरांना आले.
काय नाव?
अर्चना संजय दरगुडे. मी स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचं काम करते आणि मला असं वाटतं मला असं वाटतं की भुजबळ साहेबांनी आता येवला बी सोडावं. ज्या अनुषंगाने त्यांनी जे सांगितलं मनोज जरांगे पाटलांना जातीवादाचा प्रश्न, जे आम्हाला मराठ्यांना, इतर आदिवासी समाजाला, मुस्लिम समाजाला, इतर समाजाला आरक्षण देत नाही, या मुद्द्यावर जर ते आमच्याशी लढत असेल तर त्यांची आजपर्यंत हार आहे. आणि त्यांनी असं समजावं की या महाराष्ट्रात नाही तर त्यांना केंद्रात सुद्धा जागा नाही, तर या येवला मतदारसंघात सुद्धा जागा नाही. आणि आज आमचाच विजय होणार हे तितकंच.
अं, ताई नमस्कार, आपण कुठून आला?
नमस्कार, मी लासलगाव yeola लासलगाव विधानसभा मतदारसंघातील विधान विधानसभा अध्यक्ष मी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे. या ठिकाणी तुम्ही जे विचारताय की मतदारसंघाचा नका विषय घेऊ, अ, ह्या राज्यामध्ये बदल होणार आहे, ह्या राज्यामध्ये परिवर्तन घडणार आहे. पूर्ण महाविकास आघाडीचं या राज्यामध्ये आपलं सगळं, अ, हे सरकार येणार आहे.
सरकार येणार आहे.
दुसरी गोष्ट अशी का आता तुम्ही जे प्रश्न विचारताय त्याच्यात मी तुम्हाला सांगतो की आपल्या राज्यामध्ये महिला सुरक्षित आहेत का? आज आपण किती बघतोय टीव्हीवरती सारखे महिलांवरती अत्या-, अत्याचार होत आहे. दुसरी गोष्ट, शेतकऱ्याच्या पिकांना हमीभाव नाहीये. शेतकरी पीक काढताना त्याला जी तकलीफ होते किंवा जो खर्च येतो तो खर्च सुद्धा त्याच्या, अ, निघत नाहीये शेतकऱ्याला. म्हणजे शेतकरी सुखी नाहीये, रस्ते नाहीये, पाण्याचा सुद्धा.
अगदी अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर. अं, दादा नमस्कार, आपण कुठून, काय नाव आपलं?
मी सुरेश खळे, येवला.
मतदारसंघामध्ये काटेकी टक्कर आहे, म्हणजे अगदी म्हणजे जो ताकद लावल त्याचा विजय. बघा काय नेमकं.
आमचा विजय आजच निश्चित झालेला आहे. अ, भुजबळांनी येवलाचा विकास करायऐवजी भकास करून ठेवलेला आहे. त्याच्यामुळे त्यांना आता चंबुगबाळावरून त्यांनी जाणे एवढीच बाकी शिल्लक राहिलेली आहे. बोला याच्यानंतर तुम्ही सांगा.
दादा नमस्कार, आपण कुठून आले?
मी उंदीरवाडी ग्राम उंदीरवाडी ग्रामपंचायत उपसरपंच आहे आणि माझं एक अ, मत असं आहे की भुजबळ साहेबांना मी स्वतः पोहोचायला तयार आहे. माझ्याकडे गाडी पण उपलब्ध आहे. आता पिशवी भरावं आणि निघून जावं, कारण आमच्या उंदीरवाडीच्या कास्ट रोडला पूर्ण खड्डे वीस वर्षापर्यंत तो रोडच केलेला नाही त्यांनी. आणि ते म्हणताय का आम्ही असं केलेलं आहे, आम्ही तसं केलेलं आहे, मग झाले असतील पावसानं खड्डे बा, अशी विचारणा करताय आम्हाला. पावसानं खड्डे तर सा- खाली खरकटे पाणी फेकलं वेगळं खड्डे होतं. हा पावसाची काय बात करतात तू, निसर्ग आहे शेवट. हा काय वीस वर्षापूर्वी रोड झाला नाही तो पिंपळगाव रोड आता झाला तर त्या याने काम घेतलं तर सगळे खड्डे कुठे गेले, ठेकेदार चाळ झाला. हा
अं, ही लढत जी आहे अगदी काटेकी टक्कर आहे. आ, जो ताकद लावेल तिची जीत होणार. तर ताकद नेमकी तुमची कशी?
आमची फिरगे बाबीचा काटा आहे, तो असला तर निघणार सुद्धा नाही पायातून. आता गेला तो निघून, आता झाला आता.
दादा नमस्कार. आपण अं, ताई तुझं नाव काय, कुठून आली तू?
मी युवती युवती तालुका अध्यक्ष राणी प्रवीण शिंदे, मी रायतेच आहे.
मतदारसंघात फिरती, एकंदरीत कसा प्रतिसाद कसा आहे, काय वाटतं?
आम्ही दो गेल्या चार पाच दिवस प्रचारासाठी फिरतोय, तर आम्हाला चांगलं चांगलं म्हणजे बऱ्याच गावांमध्ये चांगला प्रतिसाद भेटतोय. सगळ्या गावांमध्ये हे व्यक्त होत आहे की भाऊ तुमचा विजय नक्की होईल असं सर्व गावांमध्ये सांगताय. विरोधक कोणी नाही की आमचे असं म्हणते मी. आणि तरी येणारी विधानसभा आपल्याला सांगाल की म्हणजे काय अंदाज वाटतो तसं, पण मला एवढी गॅरंटी की भाऊचा विजय होईल एवढ्या तालुक्यामध्ये.
खूप काटेकी टक्कर आहे, ताकद कशी लावणार?
आम्ही
कारण की सगळे समाज संघ लागतील, सगळ्यांचं म्हणजे अं, भुजबळांचं पण एक मोठं वजन आहे, तर कसं होणार आहे?
आम्ही जनशक्तीचा वापर करू, पण मग जर बऱ्याच लोकांनी आम्हाला सपोर्ट करते अशी मी विनंती करते. आम्हाला जास्तीत जास्त महिलाही आम्हाला सपोर्ट करता येईल आणि बऱ्याच गावांमध्ये आम्ही गावोगावी फिरून महिलांचं प्र- मतदान वाढवून घेण्याचा प्रयत्न करतोय.
बोला.
अ, अक्षरशः आम्ही आता हा प्रचार दौरा तीन चार दिवस आपण सुरू केलेला आहे. तर आम्ही ज्या पण खेड्यापाड्यात जातो आहोत तिथे आम्हाला पहिले विचारलं जातं का तुम्ही कोणाकडनं आलेले आहेत. तर आम्ही जेव्हा माणिक भाऊंचं नाव घेतो तेव्हा ते आमचं स्वागत करतात, परंतु ते असंही बोलतात आता आम्हाला की जर तुम्ही छगन भुजबळचे जर असतं तर तुमची हकालपट्टी आणि तुम्हाला मारून हाणून पाठवलं असतं, असे सुद्धा उद्गार काढत आहेत काही लोक.
अं, ताई, लाडकी बहीण योजना आता आलेली आहे आणि आता आघाडी सरकारतर्फे तीन हजार रुपये ते देणार आहे, काय वाटतं याबद्दल?
ती लाडकी बहीण म्हणतायत खरं, पण ते दीड हजार रुपये घेऊन का महिना जातोच का? तुम्ही लाडकी बहिणीचे दीड हजार रुपये देत आहेत, त्याच्यात
आता हे पण तीन हजार देणार, हे हे जे आ, यांची सत्ता आली हे पण तीन हजार देणार आहे असे बोलतात.
देतील तेव्हा देतील, पण मग सत- सत्ता आल्यानंतर देतील, परंतु दीड हजार रुपयात काय महिना जातो का? तुम्ही दीड हजार रुपये एका साईडने देता आणि त्यानंतर तुम्ही लगेच तेलाचे भाव वाढ- वाढवले, गॅस सिलेंडर वाढवलं, इंधन वाढवलं, सगळ्या गोष्टी वाढवल्या, मग दीड हजार रुपये पुरत नाही तर मग देतात कशाला?
ताई नमस्कार, तुम्ही कुठून आल्या? तुम्ही कुठून आल्या ताई? काका या ना पुढे. नाही का? बरं.
अं, काय कुठून आले काका तुम्ही?
आम्ही अनकु अनकुटेहून आलो, अनकुटेहून.
काय हवा कोणाची चांगली, भुजबळ साहेब का माणिकराव शिंदे?
आता अं, भुजबळ साहेब जे आहे तर हे तालुक्याचे नेते नाही, हे महाराष्ट्राचे नेते नेते. आणि विषय असा आहे का बा ते आता सभा झाली आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांची, तर हे शरदचंद्रजी पवार साहेब हे ते हे केवळ महाराष्ट्राचे नेते नाही, हे हे केवळ महाराष्ट्राचे नेते, हे सबंध भारत देशाचे नेते. कारण ज्या वेळेला शरद पवार साहेब हे केंद्रीय कृषी मंत्री पंधरा वर्ष होते, त्यावेळेला त्यांनी शेतकऱ्याच्या संदर्भामध्ये वेळोवेळी प्रश्न मांडले शेतकऱ्याचे, शेतकऱ्यांना त्यांनी आर्थिक मदत केलेली आणि म्हणून हा शेतकरी जेवढा खेडपाड्यात राहतो तेवढा संपूर्ण शेतकरी आज पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि माणिक भाऊ शिंदे हे उमेदवार दिले, त्यांच्यामुळे ते अनेक म्हणजे प्रचंड मतांनी विजयी येतील असा आमचा आत्मविश्वास.
ताई, दोन मिनिट. अं, ताई, अं, मला एक प्रश्न विचारायचा, थोडं पुढे या. एक प्रश्न विचारायचा आहे, जे आता जे जातीचं जे राजकारण होतंय, काय वाटतं याला लोक बळी पडतील का?
अ, शंभर टक्के, कारण आता लोकांना जागृत झालेला आहेत. पहिले तरी
नाही, नाही, नाही. जे आता जातीपातीचं जे राजकारण होतंय याला लोक बळी पडतील का, की जात सोडून लोक नेत्याच्या पाठीमागे उभे राहतील?
बिलकुल नाही, कारण ना का आता सगळ्या प्रत्येकाला प्रत्येक समाजाचा अभिमान आहे. त्यामुळे जेव्हा भुजबळ साहेबांनी जे काही अपशब्द वापरले होते मराठा समाजाबद्दल ते अ, सर्रास चुकीचं होतं. त्यामुळे आज मराठा सकल मराठा समाज हा अ, माणिक भाऊंच्याच अ, बाजूने आहे आणि इतर समाज देखील सुद्धा हा माणिक भाऊंच्याच बाजूने आहे आणि आजच आमचा विजय झाल्यासारखं वाटत आहे. आज जेव्हा पवार साहेबांची सभा झाली, इथे गर्दी मावत नव्हती, अक्षरशः बसायला जागा नव्हती, खुर्च्या मावत नव्हत्या, लोकांना उभं राहायला सुद्धा जागा नव्हती. त्यामुळे आजच विजय झाल्यासारखा आज आम्हाला वाटत आहे.
सर्वांचा तुम्ही वेळ दिला त्याबद्दल खूप धन्यवाद.